नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे, स्वागत आहे आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्याकडे अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तुम्हाला जर तुमचं नवीन पॅन कार्ड काढायचं असेल तर आता कोणत्याही सेतू कार्यालय किंवा नेट कॅफेच्या तुम्हाला चकरा मारण्याची आवश्यकता नाही. आता तुम्ही स्वतः घरबसल्या आपल्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून जे पॅन कार्ड आहे ते काढू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त एकशे सहा रुपये इतका खर्च येणार आहे. इतर जर तुम्ही ठिकाणी पॅन कार्ड काढायला गेला तर याचा डबल टिबल तुम्हाला खर्च द्यावा लागतो. यासाठी तुम्हाला आता इतर कोणताही खर्च करण्याची आवश्यकता नाही. तसेच तुम्हाला यासाठी कोणतेही डॉक्युमेंटसुद्धा लागणार नाही. फक्त तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आधार कार्डच्या माध्यमातूनच आपण संपूर्ण प्रोसेसही करणार आहे. ते पण फक्त तुमच्या एका दिवसात तुम्हाला तुमचं पॅन कार्ड जे आहे ते मिळून जाणार आहे. नेमकी त्याची काय प्रोसेस आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती समजणार आहे, कुठेही स्किप न करता. चला तर मित्रांनो बघूया नेमकी पॅन कार्ड काढण्याची प्रोसेस काय आहे ते सविस्तरपणे फक्त दहा मिनिटात. तर मित्रांनो Discription बॉक्समध्ये जे लिंक देण्यात आहे त्यावरती क्लिक करणं तुम्ही या पेजवरती येऊन जाल. या पेजवरती आल्यानंतर न्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक करा. त्यानंतर सिलेक्ट पॅनवरती सी पॅन टाईप सिलेक्ट करून घ्या. न्यू पॅन इंडियन जे काही पहिलं ऑप्शन आहे तेच सिलेक्ट करा. त्यानंतर सिलेक्ट ॲप्लिकेशन म्हणून तुम्ही इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करा. जे काही कॅटेगरी आहे applicant category, individual category select करा. त्यानंतर सिलेक्ट टायटल म्हणून तुम्ही जे काही श्री आहे म्हणजे तुम्ही मेल फिमेल जे असाल त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं आधार कार्डप्रमाणे पहिलं नाव जे काही सरनेम आहे ते एंटर करायचं आहे. सरनेम एंटर केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं फर्स्ट नेम आहे, तुमचं जे काही पहिलं नाव आहे ते एंटर करा. त्यानंतर तुम्हाला तुमचं मिडल नेम म्हणजे तुमच्या वडिलाचं नाव किंवा पतीचं नाव इथे एंटर करायचं आहे. फर्स्ट नेम एंटर झाल्यानंतर तुमचं मिडल नेम एंटर करा. अगोदर तुमचं जे काही सरनेम आहे ते एंटर करा. अशा प्रकारे तुम्ही आधार कार्डप्रमाणे बरोबर स्पेलिंग मिस्टेक न करता बरोबर एंटर करून घ्या. ते एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थसुद्धा इथे सिलेक्ट करायची आहे. आधार कार्डवर जे डेट ऑफ बर्थ देण्यात आलेले आहे त्यानुसार तुम्ही सर्वप्रथम तुमचं इयर सिलेक्ट करा. तुमचं जे काही बर्थ ऑफ इयर असेल ते इयर सिलेक्ट करून घ्या, त्याच्यामधून सिलेक्ट करा. आणि इयर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही बर्थ ऑफ मंथ असेल, तुमचं जे काही डेट ऑफ बर्थ आहे त्याच्यामधून तुम्ही तुमचं मंथ सिलेक्ट करून घ्या. कोणता महिना आहे तुमचा ते इथे सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची जी कोणता डे आहे, कोणत्या दिवसाची तारीख आहे ते सिलेक्ट करा आणि तुमचं इथे अशा प्रकारे डेट ऑफ बर्थ फिल करून घ्या. त्यानंतर तुम्हाला enter valid email I D, इथे तुम्हाला तुमचं एक valid email I D enter करायचा आहे, ज्यावरती तुम्हाला संपूर्ण डिटेल ही मेल येणार आहे. त्यानुसार तुम्ही ईमेल I D बरोबर एंटर करून घ्या, कुठेही चूक न करता, कारण त्याच्यावरती तुम्हाला तुमचं सर्व जे काही वन डेचं जे पॅन कार्ड येणार आहे एका दिवसात ते तिथे येऊन जाणार आहे. आता तुम्ही ईमेल I D select केल्यानंतर इंटर व्हॅलिड मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबरसुद्धा इथे एंटर करा ज्याच्यावरती ओ टी पी जाणार आहे. व्हॅलिड मोबाईल नंबर एंटर करून घ्या, ज्याच्यावर ओ टी पी जाणार आहे त्यामुळे तो चालू असायला हवा, तोच नंबर इथे एंटर करा. त्यानंतर जे काही बॉक्स देण्यात त्यावरती टिक करा आणि आता तुम्हाला खालती स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि I am not रोबोटवरती क्लिक करा. I am not रोबोटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं वेट करा. आता तुम्हाला असा राईट टिक आल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. एकदा बघून घ्या तुम्ही माहिती बरोबर फिल केलेली आहे किंवा नाही आणि आता तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला थोडं वेट करा, असा इंटरफेस होईल. Congratulation, your token number generate झालेला आहे, हॅज सक्सेसफुली जनरेटेड. याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि हा तुमचा टोकन नंबर तुमच्या मेल I डीवर सुद्धा गेलेला आहे आणि तुम्हाला मेसेजसुद्धा आलेला असेल. त्यानंतर स्क्रीनशॉट घेऊन घ्या, तुमचा तो टोकन नंबर कामी येणार आपल्या नंतर स्टेटस चेक करण्यासाठी. त्यानंतर कंटिन्यूवरती आपल्याला क्लिक करायचं. कंटिन्यूवरती टिक करा. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. आता तुम्हाला इथे जे काही how do you want to submit your PAN application documents, तुम्ही कोणत्या डॉक्युमेंटच्या आधारे पॅन ॲप्लिकेशन काढत आहात, तर आपल्याला Aadhaar based online up PAN application हा जो काही पहिला ऑप्शन देण्यात आलेला आहे तोच आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर चूज फ्रॉम ऑप्शन बिलो, त्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फिजिकली कॉपी आणि जे काही सॉफ्ट कॉपी आहे ईमेल I डीवरती हवी आहे तोच पहिला ऑप्शन इथे सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही आधार नंबरचे लास्ट फोर डिजिट इंटर करायचे आहे, तुमच्या आधारचे शेवटचे चार अंक इथे इंटर करा. त्यानंतर तुमचं पॅन कार्डवर तुमचं आधार कार्डची फोटो आली पाहिजे किंवा नाही, तुम्ही ते येस नो त्यामधून सिलेक्ट करा. येस सिलेक्ट करा. इथे जे काही नेम आहे ते आधार कार्डप्रमाणे ऑलरेडी येऊन जाणार आहे. त्यानंतर इथे तुमचं नेम अप्लिकंट ऑलरेडी आपण पहिले फिल केलं ते बरोबर आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल तुम्ही कोणाचं काढत आहे त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जे काही तुम्ही तुमचं अदर नेम आहे का, जर तुमचं निकनेम काही असेल तर ते तुम्ही येस करू शकता, नो करू शकता, नसेल तर नो करा. आता तुम्हाला इथे फादर नेम हे इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही एका मॅरिड महिलेचं काढत असाल, म्हणजे विवाहित महिलेसुद्धा जरी काढत असाल तरी इथे दिलं आहे even married woman should fill in father name only. म्हणजे तुमचं जरी मॅरिड महिलेचं सुद्धा काढत असाल तर तुम्हाला इथे त्यांच्या वडिलांचं नावसुद्धा नावच इथे इंटर करायचं आहे. म्हणजे त्यांचं लग्न झालेलं असेल तर त्यांच्या पतीचं नाव इंटर करायचं का असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु तसं काहीही नाही. इथे स्ट्रिक्टली देण्यात आलेलं आहे की तुमचं लग्न झालेलं असेल तरी तुम्ही इथे फक्त तुमच्या वडिलाचंच नाव इथे इंटर करून घ्या आणि ते तुमच्या पॅन कार्डवरती येणार आहे, कारण वडिलांचं नाव तर चेंज होऊ शकत नाही ना, त्यामुळे इथे ते देण्यात आलं आहे. इथे स्ट्रिक्टली वॉर्निंगसुद्धा देण्यात आलेली आहे की इथे तुम्ही वडिलांचंच नाव इंटर करायचं आहे. आणि जे काही इफ तुम्ही जर सिंगल पॅरेंट असाल, म्हणजे तुम्हाला फक्त मदरच असाल, सिंगल पॅरेंट जर तुम्ही सिंगल पॅरेंट असाल तर तुम्हाला तिथे मदरची डिटेल फिल करते, ऑप्शनल आहे. जर तुम्ही ते असाल तर तुम्ही ते इथून मदर नेम सिलेक्ट करून घ्या आणि तुम्ही तिथे फादरच्या ऐवजी मदर नेम तुम्हाला पूर्ण एंटर करायचा आहे. एंटर झाल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करा. आता तुम्हाला हा पेज शो होईल.
इथे तुम्हाला जे काही please select source of income, तुमची इन्कम काय आहे ते इथे फक्त तुम्हाला नो इन्कमच सिलेक्ट करायचं आहे, बरोबर आहे का? आणि मी जे सांगतो त्याप्रमाणे इथे सिलेक्ट करा. नो इन्कम सिलेक्ट करा. नो इन्कम सिलेक्ट केल्यानंतर खालती स्क्रोल डाऊन करा. एक जे काही ॲड्रेस आहे हा आपला आधार कार्डप्रमाणे येणार आहे, त्यामुळे आपल्याला इथे काही फिल करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे इथे आपल्याला फिल करण्याचा ऑप्शनसुद्धा शो होत नाही आहे आणि इथे तुम्ही काही फिल करू नका. फक्त इथे जे काही टेलिफोन नंबर आहे तिथे तुम्हाला तुमचा कंट्री कोड सिलेक्ट करायचा. आता तुम्ही नेक्स्ट या पेजवरती येऊन जाल. हा पेज अतिशय महत्त्वाचा आहे. या पेजवरती सर्वजण कन्फ्यूज होतात आणि अडकतात की आता याच्यामध्ये नेमकी माहिती कशी घ्यायची, आपला एरिया कोड कसा शोधायचा, ए ओ टाईप कसा शोधायचा, तसेच रेंज कोड कसा शोधायचा. तर तुम्हाला याच्यामध्ये काही घाबरायची आवश्यकता नाही. मी ज्याप्रमाणे सांगतो त्याप्रमाणे फक्त स्टेप बाय स्टेप बघा. आता खालती स्क्रोल डाऊन करा आणि जे काही इंडियन सिटीजन आहे त्याच्यावरती टिक करा. इंडियन सिटीजन टिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे महाराष्ट्र स्टेट स्टेट सिलेक्ट करून घ्या. आपलं स्टेट सिलेक्ट केलं, त्यानंतर तुमचं सिटी सिलेक्ट करा. तुमचा जिल्हा कोणता येतो त्यानुसार तुम्ही तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्या. एरिया नेम माहीत असेल तर टाका. जर तुम्ही एरिया नेम टाकल्यानंतर काही शो नाही झालं तर तुम्ही तो टाकाच नको, तो बॉक्स सोडून द्या आणि फेचवरती क्लिक करा. फेच केल्यानंतर तुम्हाला तिथे जर एक ऑप्शन आलं तर काही टेन्शन नाही, तेच ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. परंतु जर तुम्हाला अनेक ऑप्शन आले तर तुम्ही कन्फ्यूज व्हाल की आता नेमका आपला एरिया कोड आहे कोणता. तर हे कन्फ्युजन सर्वांनाच असतो आणि हे कोणीही म्हणजे ज्यांना ज्यांना माहिती असेल तेच इथून शोधू शकता, पण कोणा जास्तीत जास्त जणांना याबद्दल काही माहिती नसते. त्यामुळे तुम्हाला तुमचा एरिया कोड कसा शोधायचा त्याबद्दल सांगतो, ते नक्की ऐका. तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट घ्या किंवा फोटो घ्या आणि तुम्ही चॅट जी पी टीला विचारू शकता, कोणत्याही ए आयला याच्याबद्दल विचारू शकता. गुगल जेमिनी किंवा चॅट जी पी यांच्या माध्यमातून तुम्ही त्यांना विचारा की मी यामधून कोणता एरिया कोड माझा सिलेक्ट करू. तुमचा तिथे जिल्हा आणि जे काही स्टेट आहे ते असल्यामुळे ते बरोबर याचे योग्य उत्तर देऊन देईल. तसेच तुम्ही जर पहिल्यांदा अप्लाय करत असाल किंवा नेक्स्ट, त्यानुसार तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. तर तुमचं अशा प्रकारे तुमचं जे काही कन्फ्युजन असेल ते इथे तुम्ही ए आयच्या माध्यमातून ते क्लिअर करू शकता. याचा कोणताही दुसरा पर्याय नाही आहे. आणि तुमचा हे बॉक्स सिलेक्ट केल्यानंतर ए कोड जे रेंज कोड आहे ते ॲटोमॅटिकली वरती फिल होऊन जाईल, तिथे तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्ही आता सिलेक्ट करून घ्या आणि तुमचा फक्त वरती पिनकोड टाका. तुमचा जो काही आधार कार्डप्रमाणे पिनकोड असेल तो तिथे एंटर करा. एंटर केल्यानंतर आता नेक्स्टवरती क्लिक करा. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता फायनल पेजवरती आलेला आहे, जे काही फॉर्मचा फायनल पेज आहे त्यावरती आता आपण आलेला आहोत. या पेजवरती तुम्हाला फक्त आपला चार स्टेप कंप्लीट झालेला आहे. आता या पाचव्या स्टेपवरती तुम्हाला जे काही डिक्लेरेशन दिलेलं आहे, आता तुमचं त्या म्हणून सिलेक्ट टाईप म्हणून तुमचं डिक्लेरेशन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर त्या सिलेक्ट ऑप्शन म्हणून तुम्ही जे काय पहिलं ऑप्शन आहे हिमसेल्फ किंवा हरसेल्फ ते सिलेक्ट करा. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही प्लेस आहे, तुम्ही ज्या ठिकाणाहून तो फॉर्म भरत असाल तो प्लेसचं नाव तुम्ही तिथे एंटर करायचं आणि सबमिटवरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर असा पॉपअप आला तर काही घाबरायचं कारण नाही, तुमचं काहीतरी माहिती सुटलेली आहे. जे माहिती मेंडेटरी आहे ते आपल्याला भरावीच लागेल.
ज्याच्यावरती रेड मार्क आला असेल त्याच्यावरती क्लिक करा आणि कोणती माहिती आपली सुटली तर तुम्ही बघू शकता. आता माझ्या इथे झालेलं आहे, तुमचं जर काही चुकलं असेल तुमचं डायरेक्ट फायनल सबमिट होऊन जाईल. तर तुम्हाला असं आलं तर बघूया ते कसं क्लिअर करायचं. आता जे आहे बघा इथे आपलं एरिया म्हणजे कंट्री कोड इथे सुटलेला होता, तो कंट्री कोड तुम्हाला इथे एंटर करायचा. तुमचं जे काही सुटलेलं असेल ऑप्शन ते इथे तुम्ही फिल करून घ्या. जे मेंडेटरी आहे ते भरावंच लागेल, जे रेड मार्क आहे ते आपल्याला भरावंच लागेल, त्याच्याशिवाय फायनल सबमिट आपलं होणारच नाही आहे, म्हणून ते तुम्ही भरून घ्या आणि नेक्स्टवरती आता क्लिक करा. आता तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट तुम्ही एकदा डिटेल कन्फर्म केली, तुमचं सर्व बरोबर आहे. आता जे काही सबमिट बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. आता तुम्हाला इथे पर्सनल डिटेल अगोदर आपण चार डिजिट आधार कार्डचे एंटर केलेले होते लास्टचे, आता सुरुवातीचे तुमचे जे काही एट डिजिट आहे ते इथे एंटर करायचे आहे. सुरुवातीचे एट डिजिट आधार कार्डमध्ये तुम्ही बरोबर तिथे एंटर करून घ्या. बाकी इथे काही फिल करण्याची आवश्यकता नाही, सर्व माहिती अगोदर पूर्णपणे फिल झालेली आहे. आता तुम्हाला इथे जे काही आधार कार्डवरची माहिती आहे आपण अगोदर फिल केली होती ते इथे शो होत असेल, ते एकदा बघून घ्या, कन्फर्म करून घ्या की बरोबर आहे किंवा नाही. स्पेलिंग मिस्टेक एकदा बघून घ्या आणि तुम्हाला जे काही ऑप्शन देण्यात आलेले आहे बाकीचे ते एकदा चेक करून घ्या, तुम्ही बरोबर सिलेक्ट केलेले आहे किंवा नाही. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही खालती स्क्रोल डाऊन करून संपूर्ण माहिती एकदा चे रिकन्फर्म करून घ्या. म्हणजे तुमची जर माहिती जर चुकीची असेल तर तुम्ही आताच एडिट करू शकता, नंतर एकदा जर तुम्ही फायनल सबमिट केलं तर तुम्हाला कोणतीही याच्यामध्ये एडिटिंग करता येणार नाही आहे. त्यासाठी तुम्ही एकदा बारकाईने बरोबर बघून घ्या की कुठे आपण चुकलं तर नाही आहे ना, त्यानंतर कोणतीही तुम्हाला दुरुस्ती याच्यामध्ये करता येणार नाही आहे. तुम्ही जर एक कन्फर्म केलं, कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला इथे आता खालती शेवटले ऑप्शन दिसेल, जे काही ऑप्शन देण्यात आलेलं आहे तुम्ही एकतर तुम्हाला एडिट करायचे असेल तर तुम्ही एक्झिट करू शकता किंवा तुम्हाला प्रोसीड करायचे असेल, सबमिट करायचे असेल तर प्रोसीडवरती क्लिक करा. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथे पेमेंट करायचं आहे. आपला आता फॉर्म पूर्णपणे सबमिट झालेला आहे. तुम्हाला आता इथे एकशे सहा रुपये जे काही पेमेंट आहे ते कंप्लीट करायचं आहे. ते या बॉक्सवरती I ॲग्रीवरती टिक करा आणि प्रोसीडवरती क्लिक करा. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असा इंटरफेस होईल, पे कन्फर्मवरती आता क्लिक करा. पे कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला याचे पेमेंटचे अनेक इथे ऑप्शन देण्यात आलेले आहे. तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड जे असेल ते किंवा यू पी आयद्वारे सुद्धा पेमेंट करू शकता. इथे यू पी आयद्वारे आपल्याला पेमेंट करायचं आहे, त्यासाठी यू पी आय सिलेक्ट करा, जनरेट क्यू आरवरती सिलेक्ट करा. आता क्यू आर असा जनरेट झालेला आहे, क्यू आर स्कॅन करा मोबाईलने आणि तुमचं पेमेंट हे कंप्लीट करून घ्या. हेच बेस्ट मेथड आहे, यानुसार तुम्ही पेमेंट करून घ्या. पेमेंट कंप्लीट झालं, पेमेंट जर तुमचं फेल झालं तर डबल पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. तुमचं पेमेंट हे रिटर्न येईल. पेमेंट रिटर्न आलं तर तुम्हाला इथे डबल पेमेंट करायचं आहे. त्यानंतर कोणतीही डबल पेमेंट करा नको. अशा प्रकारे तुम्हाला पेमेंट रिसिप्ट येऊन जाईल, त्याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा तुम्ही त्याच्यावर तुम्हाला मेलसुद्धा येणार आहे. तसेच तुम्ही याचा स्क्रीनशॉट असू द्या आपल्याकडे हे माहिती असण्यासाठी. आता त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करा.
कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन इथे दाखवण्यात आलं. आता आपल्याला एक ई के वाय सी करायची आहे, त्यासाठी I ॲग्रीवरती क्लिक करा आणि ऑथेंटिकेटवरती क्लिक करा. तुम्हाला या ओ टी पीद्वारे तुम्हाला आता इथे ई के वाय सी कंप्लीट करायची आहे. आता तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. इथे तुम्हाला continue with E K Y C याच्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा ओ टी पीद्वारे जे काही ई के वाय सी आहे आपल्याला इथे कंप्लीट करायचे आहे. हे आपलं फायनल सबमिटेड आहे, त्यामुळे हे करणे गरजेचे आहे. आता continue with E K E K Y सीवरती click करा. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. इथे तुम्हाला तुम जे काही अगोदर आपण ऑथेंटिकेट ओ टी पी send केलेला होता तो तुम्ही जो काही नंबर इथे वरती आपण एंटर केलेला होता अगोदर त्याच्यावरती गेलेला आहे. आता हे ओ टी पी सबमिट करा. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल.
आता तुम्हाला क्लिक कंटिन्यू टू प्रोसीड याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. इथे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे, तेव्हाच ते तुमचं फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे, कारण त्याच्यावरती ओ टी पी जाणार आहे. आता तुम्हाला इथे जे काही बॉक्स दिलेला आहे त्याच्यावरती टिक करा आणि आधार नंबर एंटर करून घ्या. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी बरोबर एंटर करून घ्या आणि ओ टी पी एंटर झाल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करा. व्हेरीफाय ओ टी पी झाल्यानंतर तुम्हाला तुमचं काम हे पूर्णपणे झालेलं आहे. आता तुम्हाला असा मेसेज शो होईल, थोडं वेट करा. आता तुम्हाला हे बघा, तुमची पी डी एफ ही जनरेट झालेली आहे. आता पी डी एफचा इथे मेन पासवर्ड विचारलेला आहे. पासवर्ड काय आहे तर तुमची पूर्ण डेट ऑफ बर्थ आहे. तुमचं जे काही डे डेट ऑफ बर्थ आहे ते पूर्णपणे तुम्हाला इथे फिल करायचे आहे. सर्वप्रथम डे, मंथ आणि इयर अशा प्रकारे तुम्हाला ते डेट ऑफ बर्थ फिल करायचं आहे, कोणतेही स्पेस न देता. ज्याप्रमाणे तुमचा जर पहिला महिना म्हणजे एक पहिला महिना असेल, जानेवारी असेल तर झिरो वन असं लिहा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचं पी डी एफ हे ओपन करू शकता. ओके करा. हे बघा, तुमचं अशा प्रकारची तुमची पी डी एफ जी आहे ती ओपन झालेली आहे. हा तुमचा अप्लिकेशन फॉर्म आहे, तुम्ही जे फिलअप केला आहे याच्यामध्ये तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट नंबर देण्यात आलेला आहे वरती, तो नंबरच आपल्याला इम्पॉर्टंट आहे. तुम्ही नंतर स्टेटस चेक करू शकता, तुमचं पॅन कार्ड कुठंपर्यंत आहे, काय आहे, त्याच्याबद्दलसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येऊन जाईल की तुम्ही तुमच्या पॅन कार्डचा स्टेटस कसं चेक करायचा, इकडं तुमचं ट्रॅक कसं करायचं पोस्टने, त्याबद्दल आपण सविस्तरपणे यामध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही स्वतः घरबसल्या आपलं पॅन कार्ड जे आहे ते काढू शकता.
तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाची माहितीची अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहते. तसेच तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ इतर मैत्री-मैत्रिणींपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून ते पण सुद्धा स्वतः घरबसल्या आपलं नवीन पॅन कार्ड जे आहे ते काढू शकेल. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावरती सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.